मित्रांनो, झाडू मारणारे लोक शहरामध्ये जास्त करून आपण पाहतो आणि पावसाळ्यामध्ये झाडू मारताना काही लोक असे असतात की ते हात भिजू नये, पाय भिजू नये यासाठी काहीतरी नवीन शक्कल लढवतात आणि ती शक्कल कधी कधी त्यांची व्हायरल होते किंवा कधी कधी त्या शक्कल अनेक लोकांना पाहायला भेटते, तर कधी कधी यावरती लोक त्याची चर्चा करतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही असंच काही घडलं आहे, ती शॉर्टकट मारण्याच्या नादात किंवा आपले पाय भिजू नये यासाठी या स्वीपर झाडू मारणाऱ्या व्यक्तीने जे काम केलं आहे त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होते, कारण तो CCTV कॅमेऱ्यामध्ये तिथं कैद झाला. त्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. पण या व्हिडिओमध्ये याने जे केलं आहे ते खरोखरच त्याचा दिमाग किती फास्ट आहे असा सुद्धा तुम्ही विचार कराल. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये हा स्वीपर आहे, जो झाडू मारणारा व्यक्ती आहे, तो रस्त्यावर आलेला असतो आणि रस्त्यावरचा काही ठिकाणचा तो कचरा उचलतो, त्यानंतर पुढे येतो. तेवढ्यातच पाण्यात एक पिशवीसारखं किंवा काहीतरी कचरा पडलेला आपल्याला पाहायला भेटतोय. त्याच्यानंतर तो पाण्यामध्ये असणारा कचरा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा हा पाण्यामध्ये असणारा कचरा आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करतो, 2-3 वेळा ट्राय करतो, ट्राय केल्यानंतर तो कचरा त्याच्याकडे येत नाही. मग त्याचा दिमाग चालतं, दिमाग लढवतो आणि तो आपले पाय भिजू नये आणि त्यानंतर तो एक शक्कल लढवतो. आपले पाय भिजू नये, आपले शूज भिजू नये यासाठी तो आपल्या हाताने चालत चालत त्या पाण्यातून पुढे जातो. पुढे गेल्यानंतर तो कचरा आपल्या हाताने पकडतो आणि पुन्हा तो बाहेर घेऊन येताना पाहायला भेटतो. बाहेर आल्यानंतर तो डस्टबिन असते, त्या डस्टबिनमध्ये तो कचरा भरतो आणि तो निघून जातो. एवढ्यात एक महिला येते आणि याचा सर्व कर्तृत्व, याचे पराक्रम पाहत असते. ती सुद्धा विचार करते काय अजब असेल हा व्यक्ती, कारण आपले पाय भिजू नये यासाठी या व्यक्तीने आपले हात भिजवले. तर यावरती विचार करण्यासाठी एकच गोष्ट आहे, आपले पाय भिजू नये आणि पायात असणारे शूज भिजू नये यासाठी या व्यक्तीनं आपले पाय न भिजवता किंवा पायातले शूज न काढता आपल्या हातावरती चालत तो पाण्यात गेला, तो कचरा पकडला, घेऊन आला, पुन्हा बाहेर आला. बाहेर आल्यानंतर तो कचरा डस्टबिनमध्ये टाकला आणि तो पुन्हा घेऊन गेला. या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, याने केले ते काम योग्य होतं की अयोग्य होतं ते सुद्धा कमेंट करा. जर त्याने कचरा अशा पद्धतीने उचलला नसता त्याचे शूज भिजले असते, शूज भिजल्यानंतर ते सुकायला खूप वेळ गेला असता आणि दिवसभर जर त्याला काम करायचं असेल तर दिवसभर त्याला म्हणजेच ओले शूज घालून त्याला दिवसभर काम करावं लागलं असतं. पण हात त्याचे होते, ते हात काही ठिकाणी गेल्यानंतर ते सुकू शकतात असा त्याचा विचार असेल म्हणून त्याने असं काम केलं. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं, नक्की हे त्याने काम केलं ते योग्य केलं की अयोग्य केलं ते नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.